वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज जिल्ह्याच्या या महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आदरणीय नड्डा साहेबांची आपण सभा आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष देशामध्ये सत्तेवर आला आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. हे मला वाटतं आपल्या पक्षाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली एक मोठा विजय भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षाला मिळाला. या ऐतिहासिक विजयामध्ये, ऐतिहासिक विशेषता में आदरणीय जे पी नड्डा जी का बहुत बड़ा सहयोग रहा. उनका संगठन कौशल्य और बूथ लेवल तक और पार्टी कार्यकर्ताओं कार्यकर्ताओं प्रति हुई जिम्मेदारी से ये यश हमको प्राप्त हुआ है. आज विश्व में सबसे ज्यादा सदस्य, सबसे ज्यादा कार्यकर्ताओं का कार्यकर्ताओं की पार्टी, ये भारतीय जनता पार्टी की पार्टी की जो पहचान है, इसमें आदरणीय नड्डा जी उनका.